मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, तुम्ही तुमची कार, तुमची बायसिकल म्हणजे मोटर बाईक किंवा स्कूटर तुम्ही विकली आहे किंवा तुम्ही विकत घेतली आहे. आता खरेदीदाराने जर ती गाडी आपल्या नावावरती हस्तांतरितच केली नाही तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो, याच्यावरती आजचा विषय. पहिला भाग, भारतात वाहनाची मालकी बदलण्यासाठी वाहन खरेदी करणारा आणि विक्रेता दोघेही तितकेच जबाबदार आहे, हे डोक्यात राहू दे. म्हणजे असं काही नाही, हे जो विकत घेतलाय ना, मी विकलं त्याच्या पुढे त्याची जबाबदारी, मला काय माहिती नाही. आणि तुम्ही ज्याला विकलं त्याच्यात पुढे जाऊन ॲक्सिडेंट झाला तर त्यांनी कुठे हस्तांतरित केले, गाडी कोणाची आहे, गाडी तुमची आहे, शंभर टक्के तुम्ही लायबल आहात. म्हणजे खूप डायसी हा विषय होतो. आता खरेदीपासून म्हणजे आपण म्हणतो सेकंड हँड, सेकंड हँड खरेदीपासून तीस दिवसाच्या आत वाहनाची मालकी हस्तांतरित करणं भारतामध्ये अनिवार्य आहे, हे डोक्यात राहू दे. आणि जर केलं नाही तर दंड आकारला जाऊ शकतो, पाचशे रुपयापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त दंड आकारला जाऊ शकतो. आता सर्वसाधारणतः सेकंड हँड कार, स्कूटर, जी काही गाडी मोटर म्हणा, ती विकत घेण्याची प्रक्रिया काय, तर विक्रीनंतरचा टप्पा जर विचार केला तर विक्रेता म्हणून खरेदीदाराला कार वितरित केल्यानंतर तुम्हाला त्याची काही कामे पूर्ण करावी लागतील. यामध्ये आर टी ओला म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालयाला मालकी हस्तांतरित करण्याची एक माहिती द्यावी लागते, आवश्यक कागदपत्र त्याला जोडावे लागतात, हस्तांतराची पोच पावती घ्यावी लागते. हा त्यात समावेश, त्यात पैसे भरून जे काय हस्तांतर एकदा केलं, रजिस्ट्रेशन तुमच्या नावावर त्याच्या नावावर गेलं, मग तुमची जबाबदारी संपते, हे डोक्यात राहू द्या. आता जर कोणी मालकी बदललीच नाही तर पोलीस जर गाडी थांबवली गेली, चेकिंग केलं गेलं तर आणि कळलं पोलिसांना की वाहन एका व्यक्तीकडनं दुसऱ्या व्यक्तीकडे विकलं गेलंय, तर पोलीस तात्काळ ते वाहन जप्त करू शकतात. कारण खरेदीदारांनी आर टी ओला मालकीचा तपशील बदललेला नाही. त्यानंतर पोलिसांनी कारवाई नाही केली तर प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाला सुद्धा त्याचा अधिकार आहे, आर टी ओला सुद्धा अधिकार आहे जप्ती करण्याचा. तुम्ही खरेदीदाराच्या नावावरती वाहन नोंदणीसाठी विशिष्ट कामगिरी करता दावा पण दाखल करू शकतो. म्हणजे आता समजा मी विकलंय आणि तो चेंजच करत नाही, तो बदलतच नाही, तर तुम्ही त्याला लिगल नोटीस पाठवा, तुम्ही दाखवा की मला बदल करायची इच्छा आहे, मी तुला मदत करू इच्छितो, तू करत नाहीस, पर्याय नाही. त्यामुळे तुम्ही हे डोक्यात राहणं गरजेचं ठरतं की शक्यतो लवकरात लवकर जी गाडी आहे किंवा बाईक आहे ती हस्तांतरित कशी केली जाईल हे तुम्ही लक्ष ठेवून राहा. नाही केलं तर त्याला नोटीस पाठवा, नोटीस पाहून कळवा, म्हणजे तुमच्याकडनं तुम्ही सुरक्षित होता, तुमची तयारी होती, समोरचा तयारीचा नव्हता, हे लक्षात येतं. आणि अशा तऱ्हेने आज आपण विषय फार ओझरता घेतलाय, कधीतरी डिटेलमध्ये नक्की घेईन की खरेदीदारांनी वाहन हस्तांतरित नाही केलं तर त्याचा परिणाम काय होतो आणि ती जबाबदारी कोणाची. मला वाटतं या व्हिडिओमध्ये या संदर्भात मी माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.